येवला व्यापारी महासंघाचा पाचवा वर्धापन दिन सोहळा संपन्न. येवला येथील सिद्धार्थ लॉन्स येथे व्यापारी महासंघाचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. कार्यक्रमास प्रमुख अतिथी ओम प्रकाश दादा आप्पा तथा काका कोयटे, अध्यक्ष कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ तसेच मनमाड व्यापारी महासंघाचे अध्यक्ष राजेंद्रजी रामेश्वर पारीख, किशोरजी लक्ष्मीनारायण राठी अध्यक्ष, Sinnar Industrial and Manufacturers Association उपाध्यक्ष, Nashik Industries and Manufacturers Association व कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ कार्याध्यक्ष सुधीरजी डागा आदी मान्यवरांच्या हस्ते व्यावसायिक आस्थापनाचा पन्नास किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष सेवा दिलेल्या व्यावसायिकांचे गौरव करण्यात आले. याप्रसंगी काका कोयटे, राजेंद्रजी पारीख, किशोरजी राठी, सुधीरजी डागा, माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, योगेश सोनवणे, शैलेश लाड, विजूभाऊ चंडालिया आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन रवी पवार यांनी केले. याप्रसंगी महिला व पुरुष व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
केल्या बाबा हो, आम्ही आमचा पैसा लावून आम्ही दुकानात घेऊन बसलो, तुम्हाला उधार देतो, आम्ही चोर, म्हणजे तुमची सेवा करतो तर आम्ही चोर झालो आणि ते खरे चोर करता ते शेठ झाले. अशा पद्धतीत झालं. आता थोडक्यात सांगायचं प्रयत्न असा होता का मनमाड शहरामध्ये बंदचा विषय असा होता. त्यानंतर आम्ही स्थापना केली व्यापाऱ्यांची, माझे कार्यकर्ते सगळे माझ्या बरोबर आले. सर्वांनी एक मध्ये ठरलं, योगेश भाऊ तीन वर्षाकरता अध्यक्ष. किती वर्षाकरता? तीन वर्ष.
सहवासामध्ये, त्यांच्या भावांच्या सहवासामध्ये आजच्या जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी आलो होतो, मिळायचे. आणि आत्ता थोड्या दिवसापूर्वी ज्यावेळेस मी पत्रिकेवरती नाव पाहिलं, काकांचं नाव दिसलं, अरे बापरे, मला वाटलं किती सर्व वरिष्ठांचे दर्शन मिळाल्यानंतर, सगळ्या व्यापारी वर्गांचे माझ्या वरिष्ठांचे दर्शन मिळाल्यानंतर खूप खूप अभिमान वाटायला सुरुवात झाली.
आहे आणि त्यांना टेक्नॉलॉजी सोबत काम करायला आवडेल. तर त्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने स्टार्टअप इंडिया ही इनिशिएटिव्ह सुरू केलेली आहे. त्यामध्ये बऱ्याच फायदे आहेत नवीन उद्योजकाला. तुमचा जो व्यवसाय आहे त्याला जर नवीन कल्पनेने जर तुम्ही उभा केला किंवा नवीन उद्योजक हा नवीन कल्पनेने उभा केला किंवा सर्व्हिस असेल तर त्यामध्ये तुम्हाला वीस लाखापासून तर पन्नास लाखापर्यंत सीड फंडिंग मिळतं. सीड फंडिंग असं आहे की जे तुम्हाला एकदा कल्पना आहे ती प्रत्यक्षात आणण्यासाठी जे काय खर्च आहे त्यासाठी सरकार सीड फंडिंग देते आणि ते परत करायची गरज नाही.
आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते सर्व येवला व्यापारी महासंघाचे पदाधिकारी, विशेषतः योगेश सोनवणे, अमितजी पटेल, मोठ्या प्रमाणात व्यापारी एकत्र आले आणि अतिशय शिस्तबद्ध नीटनेटका कार्यक्रम आयोजित केला. ते सगळ्या वयस्कर ज्येष्ठ व्यापाऱ्यांचे जेव्हा चेहऱ्यावरचा आनंद बघितला ना मी, त्यांना आयुष्यात कधी एवढा आनंद कोणी दिला नसेल. मित्रांनो, आपण व्यापार करतो, आपण बाहेर राहतो, पण आपले कुटुंबीय जे असतात ते दिवसभर घरात एकटेच असतात. तर त्यांना सुद्धा या कार्यक्रमामध्ये स्थान दिलं आणि व्यासपीठावर बोलवून त्यांचा सत्कार केला. खरं तर आपले कुटुंबीय सुद्धा हे अभिनंदनास निश्चितपणे पात्र आहे, त्याच्याबद्दल सुद्धा मी अभिनंदन करतो.
बोलण्यासारखे खूप विषय आहेत मित्रांनो, परंतु मला मी जो काही आज या ठिकाणी उभा आहे ना, हा केवळ येवलेकरांमुळे आहे. तुम्ही जेव्हा एक छोटा व्यापारी होतो ना, ज्याला मराठी भाषेत म्हणतात छटाघात पावच्या पुड्या बांधणारा व्यापारी, असा मी छोटा किराणा दुकानदार होतो. किती छोटा असावा बघा. आमच्याकडे पारडची एक पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक आहे, खूप प्रतिष्ठित बँक आहे. तुमच्याकडे जशी येवला मर्चंट आहे ना, त्याच्यापेक्षा खूप प्रतिष्ठित बँक. त्याच्यावर सगळे मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी होते. आणि मी जेव्हा त्या बँकेत तिकीट मागायला गेलो, त्या सृष्टीने मला सांगितलं,
स्टेजवर नाही बरं का, मी इकडे.
येवला व्यापारी महासंघाने पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आज जे ज्येष्ठ व्यापारी बांधवांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. विशेषतः ज्यांना व्यापार करून पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ झालेला आहे, अशा कुटुंबियांचा जो सत्कार केला, हा अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा कार्यक्रम केलेला आहे. या जुन्या जाणत्या मंडळींनी आपल्या काळामध्ये कोणतीही साधनं नसताना व्यापार उद्यम वाढवला. आता त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांची पुढची पिढी जी काही व्यापारामध्ये आलेली आहे, ती अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून व्यापाराचा आणखी विकास करील. आणि येवल्याची बाजारपेठ ही अशी आहे की पैठणीकरता प्रसिद्ध आहे. त्यामुळं पैठणी खरेदी करण्याकरता महाराष्ट्रातून नव्हे भारतातून नागरिक या ठिकाणी येतात. त्यांचा उपयोग करून घेऊन येवल्याला लग्नाचे सर्व प्रकारचे साहित्य मिळावे, फर्निचर असेल, कापड असेल, किराणा असेल, हे सगळं सामान लग्नाचे जे काही माणसं पैठणी खरेदी करायला येतात त्यांनी येवल्यातच खरेदी करावं, अशा प्रकारची आवाहन मी येवल्याच्या व्यापाऱ्यांना केलेलं आहे. येवल्याची बाजारपेठ खूप मोठी आहे. अतिशय प्रामाणिक व्यापारी हा येवल्याचा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि व्यापाऱ्यांची जी काही एकजूट या व्यापारी महासंघाच्या निमित्ताने झालेली आहे, मी त्यांना कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज येवला व्यापारी महासंघाचा पाचवा वर्धापन दिन असल्या कारणाने येवला व्यापारी महासंघाने पन्नास वर्ष ज्या व्यव व्यावसायिक दुकानांना पूर्ण झाले अशा सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व्यावसायिक बांधवांचा सत्कार सोहळा आज आम्ही आयोजित केला होता. या सत्कार सोहळ्यासाठी कोपरगाव व्यापारी महासंघाचे काकासाहेब कोटे, सुनीलजी डागा, मनमाड व्यापारी महासंघाचे राजू शेठ पारेख, निमाचे येवल्याचे भूमिपुत्र किशोरजी राठी जे निमाचे उपाध्यक्ष आहेत ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आज हा मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडला. उपस्थित सर्व व्यापारी बांधवांचे मी मनपूर्वक आभार मानतो.